Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
जाणूनबुजून जर पोलीस कर्मचारी चुका करत असतील तर त्यांची आम्ही गय करणार नाही. पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी. मोबाईल चोरीचे गुन्हे पोलिसांनी दाखल करून घ्यावेत. जर कोणी अधिकारी त्यामध्ये कुचराई करत असेल तर त्यांचे वेगळ्या पद्धतीने प्रबोधन केले जाईल. त्याचबरोबर जाणीवपूर्वक चुका करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशारा कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिला. ते गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीस भेट दिली, यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी त्यांनी विसर्जन मिरवणुकीची पाहणी केली. त्यांच्या समवेत अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, डीवायएसपी समीरसिंह साळवे यांचेसह अन्य अधिकारी उपस्थित होते. पाहणी केल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयात पोलीस अधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शहरात चोरीच्या गुन्ह्याचे प्रमाण वाढत आहे, त्याचबरोबर गांजावर कारवाई होत नसल्याचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर फुलारी म्हणाले, जाणूनबुजून जर पोलीस कर्मचारी चुका करत असतील तर त्यांची आम्ही गय करणार नाही. संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या आहेत. उपविभागाच्या कार्यक्षेत्रात एक हजार सहाशे सत्तावन्न सार्वजनिक गणेश मंडळे आहेत. मागील वर्षी ध्वनिक्षेपक लावल्याबद्दल बावन्न मंडळांवर कारवाई करण्यात आली होती. यंदा गणेशोत्सवामध्ये ध्वनिक्षेपक लावणाऱ्या शहरातील बत्तीस मंडळं व चालक मालक यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. सणामध्ये विघ्न आणणाऱ्या समाजकंटकांची यादी तयार करण्यात आली आहे. एक हजार आठशे गुन्हेगारी लोकांना नोटिसा देण्यात आल्या आहेत. त्यामध्ये एकोणीस गुन्हेगारांवर अनेक गुन्हे दाखल आहेत. दोनशे पासष्ट व्यक्तींवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली असून पंच्याण्णव व्यक्तींवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली असल्याचेही त्यांनी सांगितले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.